गरुड झेप मोहिमेअंतर्गत आग्रा ते राजगड या शिवज्योत मशाल यात्रेचे भव्य स्वागत. याबाबत वृत्त असे की छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेत 19 दिवस होते. ते 17 ऑगस्ट 1666 रोजी औरंगजेबाच्या नजरकैदेतून निसटले आणि 13 दिवसात राजगडावर सुखरूप पोहोचले. या घटनेला यावर्षी 356 वर्षे पूर्ण होत असून या निमित्तानेच गरुड झेप मोहिमेअंतर्गत आग्रा ते राजगड या शिवज्योत मशाल यात्रा काढण्यात आली. या मशाल यात्रेचं आज धुळ्यात आगमन झाल्यानंतर अनेक मान्यवर पदाधिकारी, संघटना, पक्ष यांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. या शिवज्योत मशाल यात्रेचे नेतृत्व छत्रपती शिवाजी महाराजांचे पायदळ सैन्याचे प्रमुख पिलाजीराव गोडे यांचे 13वे वंशज ॲडव्होकेट मारुती आबा गोडे हे करीत असून त्यांच्यासोबत असलेले एकूण 300 मावळे ही मशाल घेऊन दररोज कित्येक किलोमीटर पायी धावत धावत चालत आहेत. दिनांक 17 ऑगस्ट रोजी आग्राहून निघालेली ही ज्योत 29 ऑगस्ट रोजी राजगडावर पोहोचून छत्रपती शिवरायांच्या स्मृतींना त्या ठिकाणी अभिवादन करणार आहे. त्यानिमित्तानेच आज धुळे शहरात आगमन झाल्यानंतर या मशाल यात्रेचे स्वागत भव्य स्वरूपात विविध संघटना, पक्ष संघटनांनी केले, ज्यात प्रामुख्याने छत्रपती पुरस्कार प्राप्त विलास अण्णा कर्डक यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी अभिवादन करण्यात आले व जयघोष करण्यात आला. यावेळी विलास अण्णा कर्डक यांनी मशाल हातात धरून या ठिकाणी या मशाल यात्रेचे भव्य स्वागत केले. त्याचबरोबर धुळे शहरातील अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने देखील या ठिकाणी भव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी मराठा समाज बांधवाचे ज्येष्ठ समाजसेवक सुधाकर दादा बेंद्रे, साहेबराव देसाई, शिवसेना धुळे जिल्हा अध्यक्ष अतुलभाऊ सोनवणे, विकासभाऊ बाबर, श्रीरंग अण्णा जाधव, हरीश बोलाभाऊ वाघ, त्याचबरोबर धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष जगन बापूसाहेब ताकटे, युवक जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह काडे, मराठा पंचमंडळ अध्यक्ष राजेंद्र इंगडे, विजय देवरकर, मराठा सेवा संघ अध्यक्ष संदीप पाटील, शिवसेना नेते संदीप भाऊ सूर्यवंशी, संदीप भाऊ शिंदे, वामनतात्या मोहिते, वधूवर सूचक अध्यक्ष नयनेश साळुंके, प्रफुल्ल माने, मराठा समाज तोप हनुमंत अण्णा अवताडे, मराठा महासंघाचे धुळे तालुका अध्यक्ष रमेश मराठे, जिल्हा संघटक बाजीराव खैरनार, ज्येष्ठ सल्लागार साहेबराव पाटील, हरिश्चंद्र मिसाळ, युवक जिल्हा सचिव वैभव पाटील, उमेश पवार, राजेंद्र मराठे, अमोल चव्हाण, जनता महाविद्यालय चेअरमन साक्री संजय आबा नेतकर, विनोद पाटील, मराठा क्रांती मोर्चाचे कार्याध्यक्ष प्रदीप जाधव, मराठा महासंघाचे जिल्हा खजिनदार सतीश गिरमकर, शहर सचिव पवन शिंदे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जयघोष करीत या मशाल यात्रेचे भव्य स्वरूपात स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी धुळे शहरातील फाईट ग्रुपच्या वतीने देखील या ठिकाणी भव्य असे स्वागत करण्यात आले. तर या ठिकाणी या यात्रेत सहभागी झालेल्या सर्व मावळ्यांना या ठिकाणी थंड पेय वाटप देखील करण्यात आले. त्याचबरोबर शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी या मावळ्यांचं स्वागत करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! हर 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 हर! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! हर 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 हर!
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट मारुती गोळे. छत्रपतीच्या जीवनातली सगळ्यात मोठी घटना म्हणजे आग्र्याची झालेली कैद आणि त्यांनी केलेली स्वतःच्या चातुर्याने सुटका. या गोष्टीला आजच्या तरुण पिढीला उजाळा देण्यासाठी प्लस ब्लड डायबिटीज मुक्त भारत ही एक घोषणा, स्लोगन एक भारतामध्ये स्प्रेड करण्यासाठी आग्रा ते राजगड हाती मशाल घेऊन 1065 मावळे हा प्रवास पूर्ण करतात 13 दिवसामध्ये. मोहिमेचं एक तिसरं वर्ष आहे. मी आणि दिग्विजय सर्जेराव जोधे या मोहिमेचं नेतृत्व करतात आणि ही मोहीम आज धुळ्यामध्ये सातवा दिवस झाले पोहोचली आणि धुळेकरांनी आम्हा सर्वांची मनं जिंकली आणि इथून पुढचा प्रवास आम्हाला धावण्यासाठी अगदी म्हणजे सुखकारक प्रवास यांच्या प्रेमामुळे झालेला आहे.